आता पण मायानी मारला तर भेटला, काम करला मायानी. यो बघा, कधीचा तंग केलता मायाला. इकडं बघा कसना भेटले मित्रांनो, एकदम ॲनाकोंडाची साईज भेटले. बाबा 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 बाबा, यो बघ, चिंबोऱ्या कमी आणि मासच भेटतात मित्रांनो. बादली भरली आमची. बघा मित्रांनो, अजून एक होता मासा, अजून एक मासा होता मित्रांनो. यो बघा कसना मोठा मांगूर भेटले, रप्पाट्या साईजचा, एकदम जबरदस्त. अजून एक काहीतरी होता मित्रांनो. यो बघा, यो बघा, यो बघा कसा, यो बघा कसना मोठा, बघा, यो बघा, यो बघा, यो बघा कसना मोठा. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर एक वर्षाच्या विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपण निघलेलो आहे रात्री. तुम्ही रातकिड्यांचा आवाज आणि माझ्या बॅकग्राऊंडचा पूर्ण माहोल बघू शकता. एकदम खतरनाक असा माहोल आहे. सोबत आहे महेश आणि मी, दोघंच चाललो आज रात्री चिंबोऱ्या पकडायला. तर बघू आज किती चिंबोऱ्या भेटतात. एक वर्षानंतर निघलोय. आज खूप सकाळी पाऊस पडलाय. आज सकाळी पावसाचा चांगला माहोल झाला, त्याच्यामुळे आता रात्री निघलोय चिंबोऱ्या पकडायला. बघू किती चिंबोऱ्या भेटतात. ज्या भेटतील त्या तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसतीलच. तर चला, ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. मित्रांनो, सुरुवात झालेली आपली. ही बघा, पहिली चिंबोरी आहे. तर महेश पकडील बघा, भेटली. सुरुवात झाली आपली. बापा, कसली खतरनाक भेटले बघा मित्रांनो, पहिलीच. आणि नर आहे नर, एक नंबर साईजची पहिली चिंबोरी भेटली आता आपल्याला. चला, बालदीन टाकून घेऊ पटकन. सुरुवात तर झाली मित्रांनो आपली, एक भेटले चिंबोरी. तर महेश पुढे बघा, तर मासे पण चढलेत. तर महेश मासे मारतोय, तर काहीतरी मारले मयाने, बघू आता काय भेटले. हे बघा, मासा भेटला मित्रांनो, शिरव्याची पात भेटली आपल्याला. हे बघा, एकदम खतरनाक असा माहोल आहे. 8:30 वाजलेत रात्रीचे आणि सुरुवात झाली आपली. मस्त एक जबरदस्त साईजची चिंबोरी भेटले नर आणि एक शिरव्याची पात भेटले, म्हणजे छोटा शिरवा भेटले आपल्याला. बघू आता, सुरुवात तर आता इथूनच केलती आपण या पहिल्या शेतापासून. आता पुढं बघू, 1-1.5 तास अजून फिरू, काय काय भेटतं ते बघू. मित्रांनो, लगेचच त्याच शेतात, तर दुसऱ्या शेतात आपण जात होतो, तेवढ्यात दुसरी चिंबोरी दिसली. थोडी छोटी आहे पण घ्यायच्या लायकीची आहे. ही बघा, पिल्लं बिल्लं सोडलेली आहे, जबरदस्त साईजची आहे. ही पण घेऊन टाकू. मित्रांनो, मासे पण चढलेले आहेत. हे बघा, छोटे छोटे नाले आहेत, शेताचा पाणी चढला इकडे. आता मया मारतोय, मयाने मारलाय फटका, पण काय दिसला नाही कुठे गेला. फटका तो मारलाय मयानी, काय माहित नाही कुठं चढला तो. बघ माया बघ.
इकडं काय दिसत तर नाही, पाणी लगेच गडूल होतो.
कितीच मेले बघ.
फटका तर माया बोलतो मारलाय, तर बघू आला तर नाही वरती तो मारून. महेश चेक करतोय,
काही नाही, इकडे घुसला तो.
गायब झाला मित्रांनो फटका लागून पण. बघा मित्रांनो अजून एक होता मासा, अजून एक मासा होता मित्रांनो. यो बघा कसना मोठा मांगूर भेटले, रप्पाट्या साईजचा एकदम जबरदस्त. चलो दोन मंगूर झाले बघा मित्रांनो आपल्या गोणीमध्ये, दोन मंगूर सप्पा सप फटक्यान फटक्या आणि एक दोन चिंबोऱ्या. बघू अजून काय भेटतं. मंगूर तर काय आपण खात नाही, देऊन टाकू कोणाला तरी भैया बिया ना, आपण फक्त चिंबोऱ्या घेणार. अजून एक काहीतरी होता मित्रांनो. यो बघा, यो बघा, यो बघा कसा, यो बघा कसना मोठा बघा, यो बघा, यो बघा, यो बघा कसना मोठा. कोयता चोर नको बाबा, इकडेच इकडेच. तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ. यो बघा मित्रांनो इथं घुसले, इकडं घुसले, दाखवतो तुम्हाला.
भेटला का?
जाम मोठा आहे, याव नको थांब इकडं.
थांब थांब थांब, हलू नको, हलू नको, थांब.
मी नाही तिकडे, तुम्ही या.
असला तू आले गे. किती गावले?
काय नाही रे, की चिंबूर भेटला.
यो बा, यो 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 इथं आवाज येतोय.
कुठे? ये बा, येऊ.
तो बघा मित्रांनो तिथं माया गेले, मायाला तिथं पण एक भेटले मांगूर, जबरदस्त साईजचा वाटतो तो पण.
तुझं कुठे?
थांब इथं येवा माया बादलीच्या इथं.
बाबा तुम्ही मारा पहिले, तुम्ही मारा. एवढं
तो बघ एक आणला. यो बघ कसना मोठा आणले बघा मित्रांनो, सगळ्यात खतरनाक साईजचा, 3-4 किलोचा आरामशीर आहे.
आता युट्यूबला पाठवतो म्हणजे की
चला याला पण बालदीन टाकून जाऊ.
कुठे
यो बघ,
कुठे बोलते?
यो बघ, यो बघ इथं एक इथं घुसले
थांब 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 थांब, काहीच केलं मध्ये
दगडीच्या पट्टीनंच.
द्या दोन मारू तुम्ही.
तीन.
ठीक आहे.
नगरीच्या वाटेन कुठे?
थांबा मित्रांनो, यो बघा तिसरा पण मासा आहे इथं मायाला दिसले. तर आमचा अजून एक पार्टनर आले आम्हाला, गण्या, बाजूच्याच गावांचा. यो बघ मारले मायाने फटका, तो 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 पलाला.
चला तो
तो बघा मित्रांनो तिकडे घुसले, काय फटका लागला तर नाही, डगरीच्या कोपऱ्यान बसले बोलते.
थांब, या बा, या लागली का बसला
बघू थांबा.
ये बा, ये बा, ये बा, ये बा, थांब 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 थांब
तर गण्याने मारले फटका, तर मायाला दिसले, गण्याचा काही फटका बरोबर बसला नाही.
थांब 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 थांब, काहीच करू नको.
मयाला दिसले का गण्याला दिसले काय माहीत नाही. मया बोलतो मला दिसले, तर मयानी मारला फटका. कोणचा लागले काय माहीत नाही.
थांब आता, थांब, काहीच करू. आपला तर पटकरा झाला वाया.
तो इकडे गेला.
इकडे इकडे.
पलाला मित्रांनो.
अरे काय
मित्रांनो बघा मित्रांनो, दोघाही दोघा साईडचा टप मांडले त्याला मारासाठी. मासा पण चांगल्या साईडचा. तो मयाने मारला, लागला नाही लागला. आता तिकडून गण्या, इकडून मया, कोणला भेटतं का?
खालती जा परेश, खालती जा ना तू.
मी घालती जाऊ, ठीक आहे चल.
थांब, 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 थांब.
त्या चौरा पाणी नाही बसणार बाबा, चौरा पाणी बसणार.
तवरा बायनान फटका नाही बसणार माया, बरोबर.
त्याला बरोबर नाही नाही.
पाणी पण मित्रांनो जास्त आहे, गुडघ्या एवढा पाणी आहे, तर फटका पण बरोबर बसत नाही.
नाही बसणार चौरा पाणी म्हणता तरी पण असणार नाही.
आता पण मायाने मारला तर भेटला, काम करला मायानी. यो बघा कधीचा तंग केला तर मायाला. चार झाले, तर अजून एक दिसले मायाला. हा हा हा, तो बघा मित्रांनो, तो बघा, तो बघा, तो बघा, तो बघा, पलताना दिसतो. यो बघा, यो बघा, यो बघा, आला, आला बघा, आला बघा, यो बघा, यो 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 यो. रिटर्न फिरले हा माया. आता लगेच मायाला तिथं चिंबोरी पण दिसले मित्रांनो. एवढा आम्ही राऊंड आलो इथं, पाणी पुरा काला गेला, पण चिंबोरी तरी मायाला भेटली बघा.
बिना पांघऱ्याची.
बिना नंग्याची आहे.
बिना पांग्याची.
चलो अंदर.
वावरा कुठं जाऊ?
इकडं बघा कसना भेटले मित्रांनो, एकदम अॅनाकोंडाची साईज भेटले.
तुम्हाला तुम्ही
बाबा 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 बाबा, यो बाग. चिंबोऱ्या कमी आणि मासच भेटतात मित्रांनो. बादली भरली आमची. मित्रांनो मी जरा मागं होतो, पण मायाला ना इथं काहीतरी दिसले, जबरदस्त साईज. माया बोलतोय तू पटकन व्हिडिओ चालू कर बोलतोय. तर मायाने काय पकडले मला तर माहीत नाही, तर बाहेर काढेल तेव्हाच समजेल. काय भेटले रे माया? काली काली कुट्ट चिंबोरी भेटले बघा मित्रांनो. चिंबोऱ्या ते तीनच झाले ना आपल्याकडं, मासे जबरदस्त झाले मित्रांनो. मायानी म्हणा ना एवढा लांब थांबवले ना, माया बघा तिकडं झाडीन घुसला दा. तर झाडीन घुसला तर माया बोलतो थांब मी चिंबोरी नाही तर मासा काहीतरी दिसेल त्या मारून आणतो. मायाला चिंबोरी तर काय भेटली नाही, पण मासा दिसले. मायाच्या हाताने दिसत असेल. माया दाखव रे, दिसतं का? तो बघा टॉर्च कसना मोठा, यो पण के 1-1.5 किलोचा भेटले. म्हणजे आपल्या चिंबोऱ्या चार पाचच भेटल्या, पण मंगूरची डायरेक्ट लाटच भेटली आपल्याला खतरनाकवाली.
मित्रांनो, आपल्याला जे पण मांगूर भेटलेले ना, ते आपला एक मित्र आहे, माझ्या पकड, बादली पकड, आपण त्याला देऊन टाकले. आपण मासे त्याला दिले. 7 मांगूरचा वजन 12-13 किलो होता, त्याला देऊन टाकले. तर हे बघा, आपल्याला एवढ्या चिंबोऱ्या भेटल्यात, फक्त आपण चिंबोऱ्या ठेवल्यात. हा बघा जनावर. म्हणून रात्री याल ना मित्रांनो, जर जाणकारी असेल ना रात्रीची, रस्त्याची, एरियाची, तरच रात्री फिरा, नाही तर फिरू नका. आता यो कुठं घुसला काय माहीत नाही. मित्रांनो, खूप टाईम झाला, कधीचा फिरतोय, जवळजवळ अर्धा तास झाला, चिंबोरीच नव्हती भेटत. आम्ही जसे मांगूर देऊन आलो ना त्या मित्राला, तिथून चिंबोरीच नाही. तर खूप वेळानंतर एक चिंबोरी दिसले मायाला. ही बघा कशी लपले. आणि हे बघा ही खेकर, हिला आम्ही खेकर बोलता, ही आम्ही खाईत नाही. ही चिंबोरी बघा कसनी आहे, कसनी साईज, पण नांगे तिला छोटे आहेत, नवीन नांगे आहेत चाललेले, म्हणजे मस्त भेटले. तरी माया बोलत होता इथं आवाज नाही करायचा, बोलतो इथं भेटली तर चांगली मोठीच भेटेल. तर आता अजून थोडा वेळ फिरतो आणि निघतो घरी. मित्रांनो, तरी माया बोलत होता या साईडला जर भेटली ना तर कायमचीच भेटेल. ती एक भेटली, तुम्ही त्याला दाखवली ती. तर आता अजून एक मायाला कुठेतरी दिसले, तर माया मला मागं ठेवले. ही बघा, ही बघा भेटली बघा, साईज बघा ही एकदम रापचिकवाली साईज आहे. ही बघा पिल्ले बिल्ले सोडलेली आहे. बघा मित्रांनो, पिल्ले सोडलेत बघा, पोटात एक पण पिल्ला नाहीये. वरती करा आहे बघा, एक पण पिल्ला नाही. जर पिल्ल्यावाले असती तर आपण बिलकुल घेतली नसती. आपण पिल्ल्यावाले चिंबोरा घेत नाही, सोडून देतो. बघा एवढ्या तर झाल्या ना आपल्या. मित्रांनो, आपली ना टॉर्च आहे ना जरा डाऊन झाली, म्हणजे चार्जिंग उतरत चालली तिची ना, तर आम्हाला अजून थोडा अर्धा तास फिरायचा होता, पण आमची टॉर्च जरा डाऊन झाली, नीट काय दिसत नाही पाण्यातला. तर आता आम्ही घरी जातो, कारण रिक्स आम्हाला घ्यायचीच नाही आहे, कारण पायाखाली काय असेल नसेल सरपटणारे प्राणी, म्हणून आम्ही काय रिक्स घेत नाही. आता जाता जाता आम्हाला मुठ्या भेटले बघा, मस्त साईजचा आणि काला काला मस्त जुना भरलेला, तो पण आम्ही बादलीन टाकतो. आता महेश आणि मी दोघंच आलेलो, तर घरी जातो आता, निघतो घरी, निघलो ते म्हणजे घरी. बॅटरी जर डाऊन नसेल झाली ना तर अजून थोडा वेळ म्हणजे बघत राहिलो असतो आम्ही चिंबोऱ्या भेटतात का काय. हे बघा पूर्ण जंगलच जंगल आणि गवतच गवत आहे. रात किड्यांचा आवाज तुम्हाला येतच असेल. तर चला घरी जातो आणि तुम्हाला दाखवतो किती चिंबोऱ्या भेटल्यात आपल्याला.
फायनली मित्रांनो, आलो घरी चिंबोऱ्या पकडून. महेश आणि मी दोघंच गेलतो, तर एवढ्या चिंबोऱ्या भेटल्यात, 7-8 आहेत आणि 2 मोठे आहेत. जेवढे पण मासे भेटलेले ते आपण आपल्या मित्राला देऊन टाकले, कारण आपण ते मांगूर खात नाही. तर चला हा व्हिडिओ इथेच एंड करूया. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.